याच्यासोबत जे व्हिटॅमिनचा डोस असतो ना तो.
तर गाईस स्वराची vaccination आहे आणि मला टेन्शन आलं आता. खूप महिने झाले, म्हणजे लग्नाच्या आधी जानेवारीमध्ये लास्ट घेतलेली मला वाटतं.
आणि आणि एसकेला टेन्शन होतं मला. हो, आंबा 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 आंबा.
वा हम्मा, बोल बाबू हम्मा.
आणि ही जी vaccination आहे ना आता जी दीड वर्षाची ना, एकदाच बॉम्ब फुटेल नाही बाबू?
कॅडबरी घ्या त्याला.
सांगा सर, जे काम पूर्ण झाल्याचे, राईट?
गुड न्यूज आहे खूप मोठी.
खूप मोठी गुड न्यूज आहे. तर काही बाबूला येताना बघा किती गाड्या घेऊन आले, दोन गाड्या घेऊन आले. पोराला पैसे कमवले ना पप्पाने आज, म्हणून आणले. बिचारायला लस दिली ना आज रेडी आला. आणि बाबू इथे थांबलेला. तर आता घरी का भारी सजवले. डन. डेकोरेशन ब्लॉग काढायला विसरून गेलो, कारण का टाईम नव्हता आणि चार्जिंग कमी होती. लेट आलतो आम्ही फॉर्च्युनर. आणि त्या बंगल्यामध्ये अजून तीन गाड्या तिकडे अशा नॉर्मलवाल्या, आणि ही मेन होती नवरदेवाची. आणि नवरदेव आज ना हेलिकॉप्टरमध्ये जाणार होता, तर पावसामुळे कॅन्सल झाला आणि आता ऊन आले. Good morning guys. So ना आज आम्ही बघता बघता ना बाबू माहिती तुम्हाला 1.5 वर्षाचा झाला. सो आज बाबूची 1.5 वर्षाची वॅक्सिन आहे ना. आज 3 इंजेक्शन असेल. आज बाबू एवढा रडेल ना तर आम्ही पण रडणार आणि तुम्ही पण रडणार ब्लॉग बघून आज, कारण आज तुम्हाला पूर्ण वॅक्सिन देताना बाबूची व्हिडिओ काढेल. किती पोरगा रडतो ते समजेल तुम्हाला, छोट्या पोरांचे किती त्रास असतात. आणि आता 2 दिवस त्याला एकदम क्लोज ठेवायचं, थोडंसं पण त्याला काय म्हणजे कुठेच नाही, कारण पायले दुखतात बाबा डेंजर. ती वॅक्सिन म्हणजे ना एक आपण टीटीचा इंजेक्शन घेतो ना आपण स्वतःला, त्याच्यापेक्षा डेंजर त्रास असतो. आणि माझी ऑर्डर पण आहे आज, आज मोर मारणार मी ऑर्डरला, ते पण दाखवेल तुम्हाला कसं डेकोरेशन असतं. तुम्हाला पण द्यायचं आहे तुमच्या भाऊ दादा कोणाच्या लग्नाची ऑर्डर आहे तर मला माझी इंस्टाग्रामवर सँडी 53वर मला मेसेज करू शकतात. नाही तर परत मग HD flowers पण आहे, त्याच्यावर आता कोमलचं पण आहे, क्रेझी कोमल 53 नाही के. आणि बाबू वॅक्सिन द्यायची आहे,
मग बेकार करायचं कमी मोठं कमी मेकअप असं एवढं दिवस नाही दाखव ना का लगेच दाखवायला.
फक्त लिपस्टिक लावली, बाकी काय लावलं का? मी बोललो तुला, तू तुझ्या मनाने सागर होती, मी बोललोच नाही काय.
मग कशाला बोलतात तुम्ही? चला ना.
चल इथे पप्पी दे पटकन, पप्पा पप्पी दे, ये बाबू, ये पप्पी दे.
हा.
समजलं त्याला इंजेक्शन मारणार, घाबरलाय हे डरपोक.
वातावरण समजतं शांत वास लोक फाईल.
पायाच्या शेकवा. बाळाला सरळ राहू द्या ना तुम्ही.
शरू नो बेबी.
असं पकडा, इथे पकडा ताई.
हो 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 हो.
खाली
ए, वरती बघ बाबू, फॅन बघ.
ही फॅन बघ बाबू, फॅन. ना ना, घट्ट पकडा मम्मी.
फॅन बघ, फॅन बघ. झालं झालं झालं, हो.
सॉरी बेटा.
झालं, ओके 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 ओके, झालं बाबू, पकडा.
हा.
झालं बाबू, झालं झालं. गुड बॉय ना Swaraj.
समजतं.
लहानपणी चांगला होता.
दाबून
हा ना, शांत राहत होता. ए बघ, 1 2 करायची, 1 2 1 2 1 2 1 2.
आता त्या दवाखाना समजतोय.
गाणं लाव जरा.
सगळे बेबी घाबरले बघ तुझ्या मुले बाहेर.
मोठा झाला का जास्त त्रास देतात.
हो ना, इकडून द्यायचं का?
मोठे झाले का त्रास.
हा ना.
लहान होतं तेव्हा शांत होता. थोडं वरती वाढतं.
पाय पकडा, दोघं पाय पकडा तुम्ही.
झालं झालं
झालं झालं
झालं झालं
झालं.
झालं झालं.
झालं, बापरे.
याच्यासोबत जे व्हिटॅमिनचा डोस असतो ना, तो ऑल केडमसी मध्ये कुठेच नाहीये कल्याण डोंबिवलीमध्ये.
हा. हा.
4-5 महिन्यापासून तो आला का नाही, 15 दिवसात चौकशी करायला या.
झालं झालं झालं.
विटामिनचा का?
ओरल डोस येतो तो एवढा.
फक्त बर्फ लावायचा हाताला करायचं.
झाली का वॅक्सिन बाबू? खुश?
झालंय म्हणा.
फिश आहे.
तिच्या
आम्ही रात्री फिशला पप्पी दिली ना बाबू.
हो.
कशी दिली दाखव.
इथं कशी गेली?
इथे तरी झोपलं ते प्रायव्हेट बेडवर तर झोपतच नाही.
फिचला दे बाबू, फिचला पिप्पी दे, पिप्पी दे.
किलबिलच्या बेडवर आतमध्येच आहेत.
ते डॉक्टरला ओळखतो तो.
हा.
इथं एवढं कळून नाही आलं त्याला. फिच फिच, हा.
रडला तरी बाबू.
ते रडणारच आता इथून पुढं.
तसं ती सुई
अरे समजतं, झोपलं तरी रडतो लगेच, मम्मा पप्पा दिसले नाही तर.
त्याला समज कळून आलं त्याला आता.
डन. तीन आणि तिकडे तीन, सहा. सहा गाड्या इकडे झाल्या आणि तिकडे तीन गाड्या, 9 गाड्या सजवल्या गाईस आज. तर इथे मित्रच घरी आलो तो. आपल्या तिकडे थार आहे आणि वा इथे होती एक गाडी. तर ही फॉर्च्युनरला नॉर्मल सजवलेला, मेन तर डेकोरेशन होता ना तो खरं म्हणजे तो इथे होता मर्सिडीजला. सी क्लास आहे, खतरनाक मारलाय, एक नंबर. का भारी सजवले. डन. डेकोरेशन ब्लॉक काढायला विसरून गेलो कारण का टाईम नव्हता आणि चार्जिंग कमी होती. लेट आलतो आम्ही ही फॉर्च्युनर. आणि त्या बंगल्यामध्ये अजून 3 गाड्या तिकडे अशा नॉर्मलवाल्या, आणि ही मेन होती नवरदेवाची. आणि नवरदेव आज ना हेलिकॉप्टरमध्ये जाणार होता, तर पावसामुळे कॅन्सल झाला आणि आता ऊन आलंय. तर काही बाबूला येताना बघा किती गाड्या घेऊन आले, 2 गाड्या घेऊन आले. पोराला पैसे कमवले ना पप्पाने आज, म्हणून आणले. बिचारायला लस दिली ना आज, रेडी आला. आणि बाबू इथे थांबलेला, तर आता घरी जाऊया आपल्या. आणि काय देसके
हा, डोकं दुखतं.
देसके जाऊन डोकं दुखतं बिचारे, बरं नाही. बघा जी वॅगन एक आणली आणि बाकी छोट्या छोट्या गाड्या आणल्या.
शर.
जा आजीला दाखवतो बाबू.
तर गाईस स्वराजची vaccination आहे आणि मला टेन्शन आलं आता. खूप महिने झाले ना, म्हणजे लग्नाच्या आधी जानेवारीमध्ये लास्ट घेतलेली मला वाटतं.
आणि एसकेला टेन्शन होतं मला. बाबू आंबा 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 आंबा.
वा हम्मा बोल बाबू हम्मा.
आणि ही जी वॅक्सिनेशन आहे ना आता जी दीड वर्षाची, कुठे दुकान आहे ते?
कॅडबरी का त्याला इथे भेटेल बघा ना यार कुठेतरी.
दुकानच नाही पण कुठे दाखव मला दुकान.
वेलनेस माहित नाही तुम्हाला कुठे?
त्या साईडला इथे वॅक्सिनेशन
मग तो रडला तर त्याला द्यायला नको काय?
बिस्किट
नको. हा, ती गाडी आहे. तर बाबू ना खूप रडणार आहे, कारण त्याला दवाखाना ना आतमध्ये नेलं तरी लगेच रडतो, खूप बेकार रडतो. आणि है ना बाबू? हा, ती बाबूला ना गाड्यांचे एवढे शॉक झालेत ना, नुसतं गाड्याच विचारत राहतो गाडीमध्ये. आम्ही ब्लॉग तर साईडलाच राहतो आणि गाड्या गाड्या गाड्याच करत राहतो.
हो, कोण आहे तिकडे?
तर गाईज, बाबूला थोडासा ताप आलाय म्हणून जरा गप्प बसलाय.
कसं आहे स्वरू?
तर मामी तिची आत्ता आली.
स्वरू, हे बघ इकडे. कर ना, तू कर ना.
बाबू, तुला काय आणलंय?
ए, तू कर ना, तू कर असं.
आ, तसं करून दाखव ना.
कर ना.
ए, आम्ही नवीन शिकलोय माहिती का मामी?
ए, काय आहे? काय शिकली?
आम्ही लेग दाखव, लेग.
लेग दाखव तुझे. कुठे लेग?
लेग दाखव आधी, लेग.
आता ते ई वाव, ई वाव, ई वाव, कोणाला पाहिजे?
मँगो मँगो.
जाणार होती तर ते आंबे घेऊन जायचे थोडे स्वतः.
मी जाणार ती कशी दिली, कधी करू?
बाबू काय आलं, झोपला डायरेक्ट सॉस खाऊन.
धर हे घे.
हे बघ, तुझ्यासाठी काय आणलं, आंबा.
स्वरू, अरे ये टिंगी, नाटकी करते का तू? हा, नाटकी करते.
बघ ना, आम्ही आज लय टोचा टोचा घेतली तीन ठिकाणी.
कुठे घेतली टोचा टोचा?
एक लेग वर. बाबू, लेग दाखव तुझी, लेग कुठे लेग?
ए, लेग दाखव मला, लेग, लेग दाखव.
हे बघ लेग.
आणि तुझं हँड कुठे? हँड, हँड कुठे दाखव.
हँड दाखव, हँड बघ.
हे हँड आहे ना?
अशी हँड आहे आमची, आम्ही शिकलो आहे ना.
हे अशी करतो का हँड?
आणि पाया पडून दाखव, मम्माच्या पाया पड.
आणि नोज आणि मम्माच्या पाया कसे पडतो?
तर गाईज बघा, बाबू ना मम्मीच्या पाया पडतो कशा सगळ्यांच्या.
फिश फिश आज नाही शिकलाय बाबू.
बाबू पाया पड.
फिश.
स्वरू,
मम्माला पाया पडून दाखव.
जय जय कर इकडे.
इकडे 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 इकडे.
ते मम्माला जय जय कर, आईला कर जय जय.
हा. बघ, आणि इकडे मम्माला.
वाव, गुड बॉय.
बाबू मम्माच्या. आता बघा, मम्माच्या पाया पडल आता बघा.
ई वाव, अरे मध्ये तुला चपाती दिसली.
ओ, मध्येच खाऊ. मुंगी दिसली मध्येच. दिसली का? कुठे गेली?
एक कॅच स्वरू. एक धर.
बका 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 करत गेला. पका पका पोपट.
वाव, मस्त मस्त लागतोय. तू कर असं, तू कर, तू कर, दाखव मम्माला कसं केलं तू.
ए, काय बाबू हे काय आहे? ए बाबू, आंबा कसा लागतो?
टाकला. ए, आंबा कशी लागतो?
आंबा.
तर गाईज ना आता आम्ही उठलो आणि बाबू झोपलेला आहे. काल वॅक्सिन दिलं, हात पाय दुखतोय. तर बघा इसके बिचारी कपडे धुते आणि आता जेवण करायला घेतलेलं आहे. आणि मयुरी आणि दादा तर सकाळी सकाळी आता मगाशीच म्हणजे जस्ट उठून गेलेला आहे लग्नाला. आणि आता आम्ही आलो, मग घरामध्ये होतो ना, तर बोललं चला देवपूजा करू. आणि देवपूजा केली आणि जस्ट आता करते की जेवण करेल आणि मग जेवण झाल्यावर ना मग कपडे बिपडे धुवेल आणि मग इकडनं आपण जाऊया, थोडंसं बाहेर जाणार आहे. सो इकडेच एक काम आहे, ते करून टाकूया. आणि एक तुम्हाला माहिती आहे, लई दिवसानंतर एक मोठी गुड न्यूज झालं, पण आम्ही सांगणार होतो, पण आता नाही सांगणार, एकदाच बॉम्ब फुटेल. नाही बाबू, सांगायचं नसतं जे काम पूर्ण झाल्याशिवाय, राईट?
गुड न्यूज आहे खूप मोठी.
खूप मोठी गुड न्यूज आहे. सो दोघांचा एक ड्रीम असतो ना, दोघांचा म्हणजे हर एक बाईचा ना, हा हर एक बाईचा ड्रीम असतो ना, सो ते कंप्लीट होणार आहे. सो माझ्या एसके माझ्या वाईफचा ड्रीम कंप्लीट होणार आहे लवकरच, ते तुम्हाला बघायला भेटेल काहीतरी अलग. ते बघा, तर तिकडे उसाचा ज्यूस घेते. सो आणि गाडीचं थोडंसं काम बाकी होतं, व्हीलचे प्रोमॅचे काढतो कारण गाडीला माकायला लागलेले. आणि आता काही दिवस काय बोलते,
चलो बाय बाय, जाते बाबूला उसाचा रस घेऊन.
bye bye, take care, love you.
त्याला जरा ताप आलाय बिचाऱ्याला आणि ना पाय सुजले वॅक्सिनमुळे. तर
तर बाबू इथे ठेवलं कारण का ना जास्त खूप बरं नव्हतं बाबूला आणि ताप आलेला खूप जास्त, कारण 3 वॅक्सिन दिले ना आपण त्याला. हे बाबूचं नाव बा, चल बाय.
पण ते एवढं खास नाही वाटत आहे. तुम्ही अशी लाईन लाईन नव्हत्या टाकायला पाहिजे.
काढणार ते. हा नॉर्मल भारी वाटलं असतं ना.
चला बाय बाय.
त्याशी का नाही बोलली मग?
आता टाकलं तर बाबूचं नाव आहे, कसं बोलतो. चला.